अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्या आहे होळी आणि होळीच्या दिवशी आपण काय उपाय करायला पाहिजे किंवा काय सेवा करायला पाहिजे. होळीच्या दिवशी ह्या चुका तर अजिबात करू नका, त्या कोणत्या आहेत त्याची पूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अशी मान्यता आहे की होळीच्या दिवशी लक्ष्मी ही पिंपळाच्या पानावर विराजमान होत असते, पिंपळाच्या पानावर ती स्थिर राहते. तर आपण तुम्हाला जर पॉसिबल झाला तर उद्या हा उपाय तुम्ही नक्की करा. तर काय करायचं, हो पिंपळाचं झाड तुमच्या घरापाशी असेल कुठे तर तिथे जायचं, सकाळी दहा वाजता जायचं, पाणी घेऊन जायचं, पाणी त्या झाडाच्या बुडाला टाकायचं, तिथे खाली झाडापाशी तिथे खाली बसायचं, झाडाखाली एखादं लक्ष्मीचं स्तोत्र, मंत्र किंवा स्त्रीसूक्ताचं पठण तुम्ही तिथे करायचं बसून आणि घरी यायचं. ह्या उपायाने काय होतं की लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते, लक्ष्मीची अधिक कृपा होत असते. होळीच्या दिवशी आपण जर हा उपाय जर केला तर तुम्हाला वर्षभरासाठी तुम्हाला लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. त्याच्यानंतर आर्थिक परिस्थिती बिकट असेल तर ती मजबूत होईल, कर्ज असेल तर ते कमी होईल तुमचं. त्याच्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा. तर त्याच्यानंतर आपण होळीच्या दिवशी आता होळी पौर्णिमा ही आपण साजरी करणार आहोत आणि ह्या दिवशी आपण लक्ष्मीची कोणतीही सेवा केली, उपाय केले व तिची उपासना आपण केली तर आपल्यावर लक्ष्मी ही चंचल असते आणि तिला स्थिर ठेवण्यासाठी उद्याचे हे उपाय तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. त्याच्यामुळे उद्या जितके होईल तितके तुम्ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा करा. तर तुम्हाला काय करायचं आहे उद्या जितके होतील तितके, तर तुम्हाला तुमच्याकडे श्रीयंत्र आहे त्याच्यावर कुंकुमार्चनची सेवा करा. त्याच्यानंतर लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिच्यावर तुम्ही अभिषेक करा. श्रीसूक्ताचं जास्तीत जास्त श्रीसूक्ताचं पठण करा. तुम्हाला मंत्र जो काही लक्ष्मीचा मंत्र येतो त्याचं पठण तुम्ही करायचं आहे. आणि होळी आहे उद्या, पौर्णिमा आहे, तर सत्यनारायणची पूजा करायची आहे. सत्यनारायणची पूजा तुम्ही नसताल करा तर उद्यापासून सुरुवात करा. मला माहिती आहे की मी म्हणजे होळीची जी पूजा आहे, आपण जी सत्यनारायणची पूजा करतो पौर्णिमाला, ते मी पौर होळीच्या पौर्णिमेपासूनच सुरुवात केली होती. तर आपण होळीच्या दिवशी जितके ज्या होईल तितकी सेवा लक्ष्मीची करायची, कारण पौर्णिमाची पूजा आपण सत्यनारायणाची करतो, विष्णूंची सेवा आहे ती, जिथे विष्णूंची सेवा आहे तिथे लक्ष्मी आपोआप येत असते, लक्ष्मी अखंड तिथे वास करत असते. त्याच्यामुळं सत्यनारायणाची पूजा पूजा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी अति उच्च कोटीची पूजा आहे. त्याच्यानंतर उद्या पौर्णिमा आहे तर उपाय हे काय करायचे तुम्हाला, हे छोटे छोटे उपाय आहेत आणि हे तुम्हाला उद्या करायचे आहेत. तर उद्या तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. यानेसुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होत असते.
तुमचं अंगण स्वच्छ असेल, तुमचा उंबरठा स्वच्छ असेल, तुमच्या दरवाजा मेन दरवाजा तुमचा स्वच्छ असेल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होत असते आणि घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत असते. त्याच्यामुळे उद्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या दरवाजाला छान काहीतरी तोरण लावा, आंब्याचं तोरण लावू शकता. त्याच्यानंतर कवड्याचं तोरण लावा. कवड्या हे लक्ष्मीला आकर्षित करून घेत असतात, त्याच्यामुळे कवड्याचं तोरण तुमच्या मेन दरवाजाला तुम्ही उद्या नक्की लावा. याने काय होतं की आपल्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होते. त्याच्यानंतर नेगेटिव्हिटी, नकारात्मकता, नजरदोष, वास्तुदोष आपल्या घरामधले दूर होत असतात. घरामध्ये वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करत नाही करत करत नाही. तुमच्या तुमच्या दरवाजाला कोणतं ना कोणतं तरी तोरण तुमच्या दरवाजाला पाहिजे. त्याच्यामुळे उद्या नक्की तोरण लावा तुम्ही दरवाजाला. त्याच्यानंतर घरामध्ये आपल्या नकारात्मकता, घरातली नेगेटिव्हिटी घरामध्ये जाण्यासाठी आपण उद्या तुम्ही काय करायचं, घरा होळी तुम्ही पेटवणार आहात तर होळीमध्ये तुम्ही काय करायचं, तुमच्या घरा घरामध्ये जे काही माणसं आहेत त्यांच्यावरून नारळ तुम्ही उतारून तुम्ही होळीमध्ये ते द टाकायचं आहे. तुमच्या घरातल्या व्यक्तींवरले जे काही दोष आहेत ते दूर होतील. त्याच्यानंतर आपण होळी करणार आहोत तर आपण हे कामं अजिबात करायचे नाही. तर काय आहे ते, पहिलं काय व्हायचं की गावाकडे होळी म्हणजे अशी मान्यता आहे की होळीचे जे काही लाकडं असतात, जे काही तुम्ही होळीमध्ये टाकणार आहात ते चोरून आणावे. बघा, ही मान्यता आहे आणि ही फार चुकीची आहे. आपण तसं नाही करायचं. आपण सरळ गोवऱ्या आणायच्या. आता तुम्ही शहरात राहता, तुम्ही विकत तुम्हाला जितकं म्हणतात तितकं तुम्हाला गोवऱ्या वागळे वाळलेले लाकडं मिळतात, तुम्ही विकत आणा. तुमच्या पाच गोवऱ्या तुम्ही आणून तुमच्या दारासमोर होळी जर पेटवली तर तीसुद्धा खूप चांगली आहे. आणि आपल्या आपल्यामधले जे दोष आहेत ते जे वाईट दोष आहेत ते होळीमध्ये आपण दहन करायचे असतात त्या दिवशी. त्याच्यामुळे कचऱ्याची होळी तुम्ही कधीच करू नका. कुठालाही कचरा आणताना त्याची होळी करताना हे फार चुकीचं आहे. त्याच्यानंतर आपण होळीची पंचोपचार पूजा करायची आहे. जे नवीन धान्य असेल तुमच्या घरामध्ये आलेलं तर ते तुम्ही होळीमध्ये थोडंसं टाकायचं. तर आपल्या आपल्यामधले जे वाईट दोष आहेत ते आपण होळीमध्ये दहन करायचे. बत्ताशे, खडीसाखर याचं तुम्हाला होळीला प्रसाद दाखवायचा आहे. पुरणाचा, पुरणपोळीचा प्रसाद तुम्हाला उद्या होळीला दाखवायचा आहे. सत्यनारायणाची पूजा तुम्ही सायंकाळच्या वेळेस करायची. सूर्योदयाच्या आधी कधीही तुम्ही होळीची पूजा करायची नाही नाही सूर्योदयाच्या नंतर होळीची पूजा करायची. होळी पेटवली, होळीला तुम्ही तीन प्रदक्षिणा घालायच्या. कोणता मंत्र मान म्हणायचा त्याची मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे कोणता मंत्र म्हणायचा. तीन प्रदक्षिणा किंवा पाच प्रदक्षिणा तुम्ही मारायच्या. त्याच्यानंतर होळी पेटवली, पंचोपचार तिची पूजा झाली. होळीमध्ये मधले कोणतेही पदार्थ आपण जर खाल्ले तर आपल्यामधले जे दोष आहेत, आपल्यामधले जे आप आपल्यामधले जे नकारात्मकता आहे किंवा ते सगळे दूर होत असतात. आणि होळीची जी राख आहे ती आपण आपल्या घरात जर आणली आणली तर आपले वास्तुदोष आपले दूर होत असतात. त्याच्यामुळं कधी थोडीशी राख जी असते होळीची, जी अंगार असतो तो थोडासा घरामध्ये तुम्ही ठेवायचा. त्याच्यानंतर होळी पेटवली, सब पंचोपचार तिची पूजा झाली तर थोडंसं तूप आणि दूध घ्यायचं आणि होळीवर थोडंसं शिंपडायचं, जेणेकरून ती होळी शांत होत असते. तर हा पण उपाय तुम्ही उद्या नक्की करा. तर होळीमधला जो प्रसाद आहे तो तुम्ही सगळ्या घरातल्या सगळ्यांनी खायचा आहे. तर ही अशी होळी तुम्हाला साजरी करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.